नमस्कार, श्री स्वामी समर्थ. अक्षय तृतीया कधी आहे? अक्षय तृतीया जाणून घ्या शुभ मुहूर्त आणि महत्त्व. अक्षय तृतीया हा सण हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाचा मानला जातो. हिंदू धर्माच्या मान्यतेनुसार हा दिवस अत्यंत शुभ आणि महत्त्वाचा आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार अक्षय तृतीया हा सण दरवर्षी वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथीला साजरा केला जातो. अक्षय म्हणजे ज्याचा कधीही क्षय होत नाही किंवा ज्याचा कधीही नाश होत नाही. या तिथीचा मुहूर्त अतिशय खास आहे, महत्त्वपूर्ण मानला जातो, कारण या तिथीला कोणतेही शुभकार्य करण्यासाठी मुहूर्ताचा विचार करावा लागत नाही. हा संपूर्ण दिवसच शुभ असतो. जर तुम्ही माझ्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. अक्षय तृतीयेच्या दिवशी दान आणि पूजा करण्याचे खास महत्त्व आहे, कारण या दिवशी केलेल्या कृत्याचे शुभ फल मिळते अशी धार्मिक मान्यता आहे. या दिवशी सोन्याचे दागिने खरेदी केले जातात, तसेच माता लक्ष्मीची पूजा केली जाते. यंदा अक्षय तृतीयाचा सण कधी आहे, शुभ मुहूर्त आणि त्या सणाचे महत्त्व काय याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कोठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. अक्षय तृतीया कधी आहे? यंदा अक्षय तृतीया सर्वत्र 10 मे शुक्रवारीला साजरी केली जाणार आहे. वैदिक दिनदर्शिकेनुसार वैशाख महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीया तिथी 10 मे रोजी पहाटे 4:17 सुरू होईल. ही तिथी 11 मे 2024 शनिवारीला पहाटे 2:50 ही तृतीया तिथी समाप्त होईल. अक्षय तृतीयेचा शुभ मुहूर्त कधी आहे? उदयतिथीच्या आधारे यंदा अक्षय तृतीया 10 मे शुक्रवारी ला सर्वत्र साजरी केली जाईल. विशेष म्हणजे या दिवशी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची खास पूजा केली जाते. या पूजेचा शुभ मुहूर्त हा 10 मेला पहाटे 5:48 सुरू होणार असून हा मुहूर्त दुपारी 12:23 असेल.
या कालावधीमध्ये तुम्ही अक्षय तृतीयाची पूजा करू शकता. तसेच या दिवशी सोने खरेदी तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. सोने खरेदीसाठी हा दिवस शुभ मानला जातो. अक्षय तृतीयाचे महत्त्व. हिंदू धर्मामध्ये अक्षय तृतीयेचे विशेष असे महत्त्व आहे. याच दिवशी भगवान परशुराम यांची जयंती देखील साजरी केली जाते. धार्मिक मान्यतेनुसार त्रेता आणि सतयुगाची सुरुवात ही अक्षय तृतीयेला झाली, म्हणून या तृतीयेला कृतयुगादी तृतीया असेही म्हटले जाते. कोणतेही शुभकार्य पूर्ण करण्यासाठी किंवा कोणतेही शुभकार्याची सुरुवात करण्यासाठी अक्षय तृतीयेची तिथी विशेष मानली जाते. कोणत्याही नवीन व्यवसाय सुरू करण्यासाठी, नोकरी किंवा नवीन घर आणि खरेदीसाठी हा दिवस अत्यंत शुभ मानला जातो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.